नागपंचमी नंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी साजऱ्या होणाऱ्या कानुबाई उत्सवाला सोयगाव तालुक्यात सायंकाळी सहा वाजता प्रारंभ झाला. रविवारी कानुबाईची पारंपरिक पद्धतीने विधिवत स्थापना करण्यात आली. त्यानंतर आरती होऊन रोटाचा प्रसाद ग्रहण करण्यात आला. खानदेशातील ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध असलेल्या कानुबाई मातेचा सण सोयगाव तालुक्यात आनंदात साजरा केला जातो. रविवारी सायंकाळी कानुबाईचे आगमन झाले. दरवर्षी सोयगाव तालुक्यात हा कानुबाई मातेचा उत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. रविवारी सायंकाळी कानुबाई ही नारळाच्या रूपाने आणून तिची घरोघरी स्थापना केली जाते. कुल परंपरेनुसार उत्सव साजरा केला जातो. कुलाचाराप्रमाणे सकाळी आदित्य उगत भानू तर सायंकाळी कानुबाई रोट साजरे करतात. रोटसाठी आदल्या दिवशीच गहू कुलाचाराप्रमाणे मोजून दळून घेतले जातात. या कणकेला गव्हाच्या पिठास रोट असे म्हणतात. इष्टदेवतांसह घरातील सदस्यांची संख्या अशी प्रत्येकांची पाच मूठ गहू दळण्यासाठी घेतात. प्रत्येक ठिकाणी पद्धत निरनिराळी आहे. रोटांची कणिक काही दिवसाच्या आत संपवायची असते अशी परंपरा आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.